पाव शारदा, ते लग्नपत्रिका भेटली तुले?
कोणाकडची?
मग त्या सुरेखाच्या पोऱ्याचं लग्न आहे ना.
माय व त्याचं, ते इतलुशाचं?
मग
माय व.
ते म्हणे बाई ना पत्रिका दिली आहे म्हणे, मी ना पाहून घेतो मग.
नाही, काही पत्रिका आली नाही, पण पाहिनं पडेन बाई. पण मग तारीख तर सांगा मला.
तारखेचं आहे ते लग्न.
एकवीसचं?
ना काऊन तुझे जमणार नाही लग्नाला ये ना?
नाही नाही, जमलं असतं, पण मला एकवीसले की नाही काम आहे जरा. मी असं करीन, वीसले हळदीले जाऊन येईन आणि अहेर ठेवून येईन.
व माय, वीस तारीखले तुले पागल कुत्रीचं बच्चू बी नाही भेटणार तरी. गाजो गिजो नको आहेर ठेव्याले.
हा, एकवीसचं लग्न म्हणताय तुम्ही तर वीसची हळद असेल ना बाई. असं कसं काय म्हणताय तुम्ही? काही लग्न बिग्न पाहिलंय की नाही? आदल्या दिवशी हळद असते आणि दुसऱ्या दिवशी लग्न असते.
पहिले होत होतं बाई तसं, आता नाही तसं. आता दोन तारखेची हळद आहे आणि एकवीस तारीखले लग्न ठेवलंय.
माय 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 माय, दोनची हळद आणि एकवीसले लग्न, असं का बरं केलं त्याने?
लग्न
एवढं दूर लग्न का बरं ठेवलं माहिती आहे ना? मी तर पहिल्यांदाच पाहून राहिली आणि ऐकून राहिली माय असं.
त्याच्या बापाची मर्जी. तो एवढा जर पैसा लुटवू राहिला तर तो कधी बी आहेर लावीन आणि कधी बी हार टाकीन.
माय वा, असं तर काही करता नाही, पण मग एवढं दूर का बरं ठेवलं हो त्यांना? असं का बरं केलं असेल?
व माय शारदा, करताना तसं बी त्याच्या सवडीनुसार करतील ना ते. आता हेच पाय ना तू आपल्या मतदानाचं, दोन तारखेले मतदान झालं आणि निकाल एकवीस तारीखले लागतो, असं आहे.
हा, होऊ शकते. पण का हो, दोन तारखेपासून तर एकवीस तारखेला पंक्ता बी राहतील मग त्यांच्याकडे तर.
नाही व माय, एक दोनले भेटली पंगत आणि एकवीसले भेटते की नाही भेटत. आणि एकदाचे लग्न लागले की नवरदेव नवरी आपल्याला तोंड बी नाही धावतील मग हानी म्हणून.